श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे काही नियम पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ओम श्री महालक्ष्मी माते नमः. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणारे व्रत वैकल्याला फार महत्त्व आहे. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासीन महिलांसाठी विशेष असतो. शास्त्रीय व्रतापैकीच मार्गशीर्ष गुरुवारचे हे लक्ष्मी व्रत असून या व्रताची देवता नारायण समेत लक्ष्मी आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा आहे. या दिवशी वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. महालक्ष्मी या व्रताचे काही नियम पाहूया. मार्गशीर्ष गुरुवार व्रतास सुरुवात महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून करावी व व्रताचे उद्यापन मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. नंबर 1. हे व्रत कोणतीही कन्या, सुवासीन स्त्री किंवा पुरुष करू शकतात. उपवास करणाऱ्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. नंबर 2. मार्गशीर्ष महिना उपवास करणाऱ्या महिला संपूर्ण मार्गशीर्ष महिना मांसाहार करत नाही. हा महिना संपूर्ण श्रावण महिन्याप्रमाणे पाळला जातो. नंबर 3. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. नंबर 4. या मार्गशीर्षच्या दिवसामध्ये प्रत्येक गुरुवारी व्रत करत संपूर्ण दिवस उपवास धरतात. एक व्रतकथा आवर्जून वाचली जाते. एकूण 4 गुरुवारी वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत केलं जातं. नंबर 5. लक्ष्मी मातेची पूजा करून तिला नैवेद्य अर्पण केला जातो. कुमारिका आणि सुहासीन महिला हे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असतात. नंबर 6. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं.
नंबर 7. एखाद्या गुरुवारी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. नंबर 8. व्रताच्या दिवशी वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. नंबर 9. गुरुवारी पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी. नंबर 10. त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं अवश्य काढावी. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. नंबर 11. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलावून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळे, 1 रुपया देऊन हळद कुंकू द्यावे. नंबर 12. प्रत्येक गुरुवार सकाळी उठल्यानंतर दरवाजाला आंब्याच्या पानाचा तोरण लावावे. नंबर 13. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन न विसरता करावं. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. नंबर 14. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे गुरुवारी महिला केस धुवत नाही, तेव्हा आपण बुधवारी केस धुवू शकतो. गुरुवारी महिलांनी केस धुवू नये. नंबर 15. जर का तुम्हाला अडचण असेल आणि गुरुवारी जर का तुमच्या पिरियडचा अडचणीचा 5वा दिवस असेल तर तुम्ही गुरुवारी केस धुवून मग व्रत पूजा करू शकतात. नंबर 15. गुरुवारच्या व्रताच्या दिवशी पूजा पाठ करताना महिलांनी काळे वस्त्र परिधान करू नये. त्याचप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी देखील काळे वस्त्र घालून उद्यापन करू नये.